आज देगलूर येथे काँग्रेस कार्यालयाचे उद्घाटन सोहळा आणि महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा गोविंद माधव रिसोर्टमध्ये घेण्यात आला. यावेळी काँग्रेसचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, जिल्ह्यातील अनेक पदाधिकारीसह देगलूर तालुका अध्यक्षा श्वेता बसवराज पाटील उन्हाळीकर, माजी नगराध्यक्ष काँग्रेसचे नेते मोगलाजी शिशेटवार, देगलूर बिलोली विधानसभेचे अनेक इच्छुक उमेदवार व तालुक्यातील शहरातील पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी अनेक कार्यकर्त्यांना पदेही देण्यात आली. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
इतर उमेदवार आघाडीचा तुमचा असावा की आमचा असावा हे ठरवण्याचा अधिकार तुमचा आमचा नाही. त्यामुळे मी त्याच्यावर काही फार भाष्य करणार नाही. तुम्ही तुमच्या नेत्यांना मागा, आम्ही आमची भूमिका आमच्या नेत्यांना सांगू. तिथं जे काही ठरल ते आमचे सुद्धा सर्व पक्ष म्हणून आम्ही निश्चितपणाने आमच्या नेत्याचं आमचे सांगतील तसं श्री ऐकू, एवढे आपल्याला आजच्या निवेदनाचं. मागल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या जिल्ह्याचे एक मोठे नेते भाजपमध्ये गेल्यामुळं काही युवक काँग्रेसचे पदाधिकारी या तालुक्यातले भाजपमध्ये प्रवेश केले. त्यामुळं तिथं रिक्त झालेले जे युवक काँग्रेसचं अध्यक्षपद असेल किंवा बॉडी जे काही तयार करायची डिझॉल्व झालेले आहे ते बॉडीचं थोड्याच दिवसामध्ये एक आठवड्यामध्ये निश्चितपणानं तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष चांगला सक्षम अध्यक्ष दिले जाईल.
तर तालुकावर बॉडी लेवलला आज ते नियुक्ती झाली नाही तालुका लेवलला, शहर लेवलला.
नाही ऐका ना, शहर काँग्रेसचे अध्यक्ष शिरसेटवार थोड्या दिवसामध्ये खासदारच्या पुढच्या वेळेस जेव्हा कार्यक्रम घेण्यात येईल त्यावेळेस निश्चितपणानं शहर काँग्रेस कमिटीची बॉडी, त्याचबरोबर युवक काँग्रेस किंवा इतर पर्सनलचे जे काही नियुक्त्या राहिलेल्या आहेत त्या सर्व नियुक्त्या.
सर, एकूणच आता एक आता माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर तुमच्या संपर्कात काँग्रेसमध्ये येण्याची भूमिका त्यांची आहे का नाही, याबद्दल काय सांगाल?
आपला जो प्रश्न आहे तो मला विचारण्यापेक्षा श्रेष्ठीला विचार.
नाही, तरी तुमच्याकडून काय माहिती आहे का अधिकृत असं?
माझ्या संपर्कामध्ये भाजपमधून आमच्याकडे येणारे वरिष्ठ नेते कोणी माझ्या संपर्कात नाही. आमची भूमिका आहे की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्याला घेऊन काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची भूमिका.
सर, देगलूर बिलोली की सीट यूबीटी उम्मीदवार के लिए दी जा रही, क्या है?
काँग्रेस पक्षाचे काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्षामध्ये अल्पसंख्याला आता बी कोणतंही पद दिलं नाही आणि तिथं काम करतात ते रात्र दिवस, तरी त्यांची काही नाराजी आहे.
नाही नाही, तसं काही नाही. असं कुठलीच नाराजी माझ्या कानावर आली नाही.
सर, देगलूर बिलोली की सीट यूबीटी घटक पक्ष को दी जा रही है, ऐसी चर्चा चल रही है, उस पर क्या आप क्या बोलेंगे?
ये काम पक्षश्रेष्ठी के पास होता है, हमारे पास नहीं होता.
घर वापसी करके एक उम्मीदवार को लाने की यहाँ पे कोशिश हो रही है, इस बात का भी पब्लिक में चर्चा है.
नहीं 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 वो नहीं होता, नहीं हो पाए.
सर, देगलूर येथे महिला फादर बॉडीवरती महिला महिलेला आपण स्थान देत एक मास्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला असं वाटतं, काय यावर?
सक्षम महिला आपल्या देशामध्ये खूप आपण पाहता.
आपल्या गाव पातळीला सुद्धा सरपंच असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, अध्यक्ष असतील, आपण महिलाला अध्यक्ष करतो. आणि तसं आमच्या या सोळा तालुक्यामध्ये एक दोन महिला असाव्यात ही कल्पना माझ्या मनामध्ये सुचली आणि त्या पद्धतीने आपण देगलूरचं सक्षमपणानं आमच्या श्वेता पाटील चांगल्या पद्धतीचं काम करतात म्हणून त्यांना आपण अध्यक्षपदी नियुक्ती केली.
सर, एकूणच मुलाखती कधी होणार आहेत अजून इच्छुक उमेदवारांच्या आणि एकूण किती उमेदवार तुमच्याकडे आतापर्यंत हे झालेले आहेत, काय सांगाल?
चोवीस उमेदवार आपल्या या मतदारसंघासाठी आलेले आहेत, उमेदवारी मागणी केलेली आहे.
देगलूर अजून इच्छुक अजून संपर्कात आहेत का अजून काय याबद्दल?
त्याच्या पुढे येतील, अजून तीस तारखेपर्यंत आहे, तीस तारखेच्या पुढं
आणि मुलाखती कधी किती दिवसात होतील?
तर जनतेचं असं मत आहे की देगलूर बिलोली मतदारसंघातील प्रतिनिधी आमदारकीसाठी असावा असं म्हणणं आहे. आपण बोलताना असं म्हणालात की नांदेड जिल्ह्यातला प्रतिनिधी किंवा दे- देगलूर बिलोली मतदारसंघातला, म्हणजे नेमकं म्हणजे देगलूर बिलोली मतदारसंघातला आपण निवडणार आहात का नांदेड जिल्ह्यात?
जिल्ह्याच्या बाहेरचा उमेदवार येणार नाही याची काळजी काळजी घ्यायची.
Okay sir.